नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्यासाठी मस्त असे हेल्दी आणि टेस्टी अप्पे बनवणार आहे, ते पण मिक्स डाळीचे. तर आपल्याला याला दहा ते पंधरा घंटे बिलकुल भिजत ठेवायची गरज नाही आहे. आपल्याला फक्त डाळी भिजत ठेवायचे आहे आणि लगेच आपले अप्पे तयार होणार आहे. हे शरीरासाठी खूप हेल्दी आणि टेस्टीसुद्धा आहे. तर तुम्ही याला डाईट म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा बनवू शकता. तर चला तर त्या त्यासाठी आपण इथे मिक्स डाळी वापरलेले आहे. तर यामध्ये उडदाची डाळ आहे, तुरीची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, मुंगाची डाळ आहे, उडदाची डाळ आहे आणि मसूरची डाळसुद्धा आहे. तर बघा यामध्ये संपूर्ण डाळा मिक्स आहे आणि ह्या हे डाळीचं पाकीट मी डीमार्टमधून आणलेलं आहे. मिक्स डाळीचं पा पाकीट तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा स्टार मार्केटमध्ये अवेलेबल राहणार. तर बघा त्यानंतर आपण एक वाटी मिक्स डाळी घेतलेले आहे, सोबतच इथे एक मोठा गंज घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे एक वाटी संपूर्ण टाकून दिलेली आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी राशनचे तांदूळ वापरत आहे, ते सुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर तांदूळ यासाठी वापरत आहे आपण की आपले जे अप्पे आहे ते मस्त मऊ आणि मस्त सॉफ्ट बनणार. तर बघा त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळीचा कलर अप्रतिम असा दिसत आहे मंडळी, कारण की आपण मिक्स डाळी वापरलेले आहे. तर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चार घंट्यासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आपल्याला बिलकुलही याचं बेटर काढल्यानंतर आपण इन्स्टंट बनवणार आहे, बिलकुलही आपल्याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता चार घंट्यानंतर तुम्ही हे रात्रीसुद्धा ठेवू शकता, जास्त वेळ ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे जास्त टाईम नव्हता त्यामुळे मी चार घंटे याला ठेवलेलं आहे. चार घंट्याच्या नंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मस्त आपल्या डाळा ज्या आहे त्या मस्त फुगून तयार झालेल्या आहे. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण डाळ टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला याला मिक्सरमधून फिरवायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवताना तुम्हाला एक काळजीपूर्वक फिरवायचं आहे की जास्त फाईन असं पेस्ट करायचं नाही, थोडीशी दरदरी डाळ आपल्याला ठेवायची आहे. तर बघू शकता मंडळी या ठिकाणी मी मिक्सरमधून आपल्या डाळीला छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते थोडेसे डाळीचे कणसुद्धा ठेवलेले आहे यामध्ये. तर बघू शकता थोडे थोडे डाळीचे कणसुद्धा मी यामध्ये ठेवलेले आहे, पूर्ण असं फाईन केलेलं नाही आहे. तर बघा मंडळी अशा प्रकारे आपल्याला मस्त याचं पेस्ट तयार करायचं आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहे अजून काही साहित्य. तर त्यामध्ये आपण काय टाकणार ते सुद्धा सांगते, पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनलला नक्की स सबस्क्राईब करा. तर बघा संपूर्ण डाळ आपण काढून घेतलेली आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर दोन मिरच्या टाकल्या तरीसुद्धा चालेल, तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा नक्की टाका. तर हे संपूर्ण आपण बेटर छान असं मिक्स करू. त्याआधी आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे अर्धा चम्मच थोडंसं कमी इथे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे मंडळी, छान मस्त याला एक ते दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच आपले अप्पे बनवण्यासाठी आता आपल्याला अप्पे पात्रसुद्धा गॅसवर ठेवायचं आहे.
तर अप्पे पात्र आपण आता लगेच ठेवणारच आहे, कारण की आपण या डाळीला बिलकुलही फुगू देणार नाही आहे, म्हणजे फुगवायसाठी ठेवणार नाही दहा ते पंधरा घंटे किंवा दहा घंटे असं बिलकुल ठेवणार नाही. आणि यामध्ये मंडळी मी इनोचा, सोडा किंवा कशाचाही वापर केलेला नाही आहे, कारण की मला हे अप्पे हेल्दी आणि टेस्टी बनवायचे होते, त्यामुळे मला बिलकुलही यात इनो आणि सोडा वगैरे टाकायचा नव्हता. तर बघा मी गॅसवर अप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि हे अप्पे पात्र नॉनस्टिकचं आहे मंडळी, तुम्ही या ठिकाणी दुसरं वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बघा आपण थोडंसं आता पहिल्यांदा टाकत आहे, त्यामुळे मंडळी मी थोडंसं जास्त तेल टाकलेलं आहे, जास्त म्हणजे तितकं लागतंच, पण मी नंतर यामध्ये तेल टाकणार नाही, आता थोडंसं जास्त टाकून दिलेलं आहे. तर बघा मंडळी या ठिकाणी आता आपल्याला संपूर्ण अप्पे आपले टाकून घ्यायचे आहे. अप्रतिम अशी चव बनते आणि सकाळच्या नाश्त्यासाठी तर खूपच हेल्दी राहतात, कारण की आपलं आपण डाळां डाळा ज्या राहतात त्याचा यूज थोडा कमी करतो, त्यामुळे तुम्ही असे अप्पे नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. तर बघा संपूर्ण अप्पे मी असे टाकून घेतलेले आहे आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवून मस्त पाच ते सहा मिनिट याला असंच ठेवायचं आहे, कारण की मंडळी जास्त फ्लेम करायची नाही गॅसवर, गॅसची मीडियम टू लो फ्लेम ठेवायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघू शकता पाच ते सहा मिनिटानंतर जो वरचा भाग आहे तो संपूर्ण मस्त असा फुगलेला आहे आणि छान मस्त असा बनून तयारसुद्धा झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे मंडळी, याला पलटी करायची आहे. संपूर्ण अप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर खालूनसुद्धा थोडेसे होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर आपले अप्पे बनून तयार आहे. अप्रतिम अशी चव लागते मंडळी आणि हेल्थसाठी तर खूपच छान, नक्की ट्राय करा. तर बघा आपल्याला अशा प्रकारे अप्पे हे पलटी करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आपले अप्पे जे आहे ते बनून तयार होणार. तर संपूर्ण आपल्याला होऊ द्यायचं आहे मंडळी. तर मी लहान गॅसवर हे ठेवलेलं आहे, त्यामुळे साईडच्या अप्प्यांना थोडासा कमी गॅस पुरत आहे, त्यामुळे मी थोडासा आता गॅसचा पावर वाढवला आणि अजून झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपण याला ठेवून असंच ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपल्याला याला छान अजून पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान होऊ द्यायचे आहे, थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपले अप्पे बनून तयार आहे. तर मंडळी हे अप्पे तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये तर सांगण्याआधी तुम्ही नक्की हे ट्रायसुद्धा करा. तुमच्या मुलांना तुम्ही टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता किंवा लंचमध्ये सुद्धा देऊ शकता, खूप हेल्दी आणि टेस्टी राहतात. आणि डाळ आहे तर डाळ तुम्हाला कोणत्याही मोठ्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल मिळून जाणार. तर बघा या ठिकाणी मी संपूर्ण अप्पे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि मी हे अप्पे सकाळच्या नाश्त्यासाठी बनवलेले आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता अप्रतिम असे मस्त दिसत आहे आणि सोबतच मस्त खोबऱ्याची चटणीसुद्धा केलेली आहे, ओल्या नारळाची चटणीसुद्धा केलेली आहे. तर बघा आता मी तुम्हाला थोडासा जो अप्पा आपण बनवलेला आहे तो सुद्धा तोडून दाखवते. तर अप्पे कसे बनले हे कमेंटमध्ये सांगा आणि बनवून तर नक्कीच बघा.
तर बघा, एक अप्पा मी घेतलेला आहे आणि त्याला तुम्हाला आता तोडूनसुद्धा दाखवते. मस्त अशी टेस्ट आलेली आहे आणि क डाळीचे कणसुद्धा दिसत आहे आणि आपण एक कांदा टाकलेला होता तो सुद्धा मस्त असा दिसत आहे. जास्त साहित्य टाकायची बिलकुल गरज नाही आहे, कारण की हे आपण हेल्दी अप्पे बनवलेले आहे. तर बघा मंडळी, इथे मी तुम्हाला दाखवत आहे मस्त आपले अप्पे बनवलेले आहे आणि चटणीसुद्धा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.